नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. 2-4 दिवसापूर्वी आपण कानामध्ये चावी घालून टोकरलं होतं. त्याचा परिणाम कानामध्ये सूज आली, थोडी जखम झाली. 4-5 दिवस खूप वेदना झाल्या. आज पाचवा दिवस आपण YCMला हजर आहोत. कृपया करून कुणी कानामध्ये काही घालून टोकरू नका, मग नाहीतर मग माझ्यासारखं मग तुम्हाला त्रास सहन करावा लागेल. खूप वेदना सहन करावं लागल्या मला. काही गोष्टी कानामध्ये जर मळ वगैरे झालेला असेल तर मेडिकलमधून ड्रॉप घ्या किंवा काही कानाच्या संदर्भात काही तक्रारी असतील तर कानांच्या डॉक्टरांना दाखवा. नको ते उद्योग करू नका. आज माझ्यावरती जी परिस्थिती निर्माण झाली ती तुमच्यावर होऊ नये ही ईश्वरचरणी प्रार्थना.
फोटो तो ले गए, 4 नंबर ये है।
7 नंबर.
हाँ?
मेरा वाला 7 नंबर है क्या?
पैसे दो ना. वो छः हमारे पास है.
प्रवीण चौधरी, जाधववाडी, चिखली.
प्रवीण
चौधरी, जाधववाडी, चिखली. जुन्याला बी नवीनला बी तेवढीच फी आहे ना?
पहिले काढलं होतं का?
ते आता चिठ्ठी नाही आणली नंबरसाठी.
वय किती?
वय आता 32. कान दाखवायचं आहे, कान कान.